नमस्कार मंडळी, लग्नसराईचा सीजन म्हटलं की चंद्रप्रभा वस्त्रम हे आलंच. म्हणूनच आज मी माझ्या फॅमिलीसोबत आलेली आहे चंद्रप्रभा वस्त्रममध्ये माझ्या लग्नाचा जत्ता काढण्यासाठी. Chandraprabha Vastram हे पश्चिम महाराष्ट्रातील 80,000 स्क्वेअर फुटाचे सर्वात मोठे फॅमिली शॉप आहे. संपूर्ण कुटुंबाच्या वस्त्रविषयक गरजा पूर्ण करणार असे हे Chandraprabha Vastram पश्चिम महाराष्ट्राचे वस्त्रवैभव आहे. साड्यांच्या इतक्या व्हरायटी आहेत, त्यामुळे मॉलचे वस्त्रवैभव उठून दिसते. सिल्क विभाग, काठपदर यांच्या असंख्य व्हरायटीज आहेत. आहेराच्या साड्या थेट फॅक्टरीमधून आपल्याला परवडतील अशा किमतीत. नामवंत मिल्सचे fabric, suiting, shirting, dress material यांचे असंख्य व्हरायटी इथे आपल्याला पाहायला मिळणार. लग्नामध्ये देवाणघेवाणसाठी लागणाऱ्या सुटिंग शर्टिंगचे कॉम्बो पॅक ही संकल्पना खूप आवडली. तसेच नवरदेवाचे प्रशस्त विभाग येथे आहे. यामध्ये लग्नसराईसाठी लागणाऱ्या कपड्यांची भव्य रेंज आपल्याला परवडतील अशा किमतीत उपलब्ध आहे. तर आजच भेट द्या Chandraprabha Vastram, विजय लॉनजवळ, कोल्हापूर सांगली रोड, हालोंडी.